हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच राहा. नेहमी नेहमी खुश राहा, नेहमी हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. Okay, thank you so much. <clears throat> आज मला असे डाउनलोड मिळतात की तुमची पास्ट लाईफ, तुमचा प्रेझेंट आणि फ्युचर. मी आता इथं ह्या एनर्जीज तुमच्या चेक करते. हा मेसेज ज्यांच्याशी रेझोनेट होईल प्लीज त्यांनीच घ्या. ओके, सगळ्यांचा पास्ट तसाच नसतो, सगळ्यांचा प्रेझेंट तसाच नसेल आणि फ्युचर तर आपण बघितलं नाही आहे, त्या थ्रूच तुम्हाला मी काय असेल ते मेसेज प्रोव्हाइड करेल. Okay, thank you so much. तर <clears throat> माझं काम आहे तुमच्यापर्यंत मेसेज पोचवणं. तसंच आपलं मा आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना तर पहिलं thank you so much, खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे ज्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि ह्या जर्नीमध्ये मला जे सोबत तुम्ही माझ्यासोबत आहात, असंच कंटिन्यू माझ्यासोबत राहा. आणि जेही मला रोज <clears throat> छान छान मेसेज पाठवतात आणि एक मला मोटिवेशन मिळतं. खरं ॲक्च्युली तुम्हाला सांगते, तुमचे जे मेसेज मी वाचते ना, माझ्यासाठी खूप मोठं एक मोटिवेशन आहे, माझ्यासाठी एक साहस आहे माझ्यासाठी, जे तुमच्या थ्रू मला मिळतं. मी जरी मेसेज देत असले तरी डिवाईन मला अलाव करतं, एंजल्स मला अलाव करतात, स्वामींची परमिशन असते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरच मी तुमच्याशी काही डाउनलोड शेअर करते आणि त्याच्यानंतर मी मेसेज तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करते. ओके सर, आपले जेही काही सबस्क्राईब आहेत आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना तर पहिलं thank you so much. थँक्यूच नाही तर super thank you so much मी तुम्हाला बोलते. खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या लाईफमध्ये एक वेगळा हिस्सा आहात तुम्ही माझ्या लाईफचा. फक्त हेच नाही की एक असा पार्ट ना जो माझ्यासाठी अमेझिंग आहे आणि अविश्वसनीय असा क्षण माझ्या लाईफमध्ये यूट्यूबमुळे मिळाला. यूट्यूबलाही खूप खूप धन्यवाद त्या सगळ्याच गोष्टींसाठी, जिथं यूट्यूबने मला खूप सपोर्ट केला आणि <clears throat> तुमचं भरभरून असंच प्रेम मिळू दे, तुमचा असाच सपोर्ट मला मिळू दे आणि असंच मला फॉलो मला चॅ माझ्या चॅनलला मला करत राहा. आणि मला छान वाटतं जेव्हा तुमचे मेसेज येतात, जेव्हा मी तुमचे मेसेज वाचते त्यावेळेला मला खूप छान वाटतं. असाच सपोर्ट करा आणि असंच सोबत राहा. हेच माझं ह्या जर्नीमध्ये मला तुम्ही माझी फॅमिली आहात ॲक्च्युली, माझी फॅमिली जेही मी बोलते ना, ज्यांच्या थ्रू मी बोलते ना, ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले तेच नाही, <clears throat> जेही कोणी बघते ते माझे फॅमिलीच आहेत. आणि हे माझं काम आहे, डिवाईन आणि एंजल्स आपल्या स्वामींनी मला हे काम दिलेलं आहे की मी तुमच्यापर्यंत ते मेसेज, ते जे मला डाउनलोड्स जे देतात त्या थ्रू मला तुमच्यापर्यंत मेसेज पोचवायचे असतात. ते क्र काम मी करत असते आणि त्या कामामध्ये आणखीन एक मोटिवेशन म्हणतो ना, ते तुमच्या थ्रू मला मिळतं. त्यामुळे thank you so much, खूप खूप धन्यवाद तुम्ही माझ्या लाईफमध्ये आल्यामुळे. ओके, हे जे आपण भेटतो ना, भले आपण एकमेकांना बघितलेलं जरी नसलं ना, पण हे जे आपण भेटतोय, हे आपण बोलतोय ना, हे कुठं ना कुठं तरी डिवाईनने आधीच सगळं ऑलरेडी तयार केलेलं असतं. एक माध्यम असतं, मी एक माध्यम झालेलं आहे असं समजा, आणि त्या माध्यम थ्रू आपल्याला एकमेकांची म्हणतो ना एक ऋणानुबंध आपल्या लाईफमध्ये आपण विचार करतो की कोणी आपल्या लाईफमध्ये कसं आलं, काय झालं, एक नातं आपलं जमतं, तर ते हेच असतं. काही ऋणानुबंध आपल्या पास्टच्या लाईफमध्ये, हे पास्ट नाही आहे, पास्ट जे आपला आधीचा जन्म होता, आधीचे कितीतरी जन्म असतील त्याच्यामध्ये जे पण काही म्हणा तुम्ही माझ्यासाठी फॅमिलीसारखं आहात सिरियसली. आणि खूप छान वाटतं मला तुमच्याशी बोलल्यानंतर. मला कधी कधी बोलावं पण वाटतं. एखादा विषय मला सांगा ना जर, मी नक्की डेफिनेटली तुमच्याशी बोलेन. मला बोलायला खूप आवडतं, त्यामुळे मला लाँग व्हिडिओ करायला खूप आवडतात. हो, खरं सांगते, छान वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये, फक्त शॉर्टकटमध्ये सांगावं लागतात काही मेसेज असले तर, पण लाँग व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी सांगता येतात, क्लिअर करता येतात. आणि मी भरपूर <laughs> बडबडे, मला आवडतं बोलायला. आणि जेही मला फॉलो करतात त्यांना thank you so much. आणि असेच मला सपोर्ट करा. ज्यांनीही सबस्क्राईब केलेलं नाही आहेत प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा. आणि बघा तुमच्यासाठी डिवाइन आणि एंजलकडून खूप छान छान मेसेज तुमच्यासाठी आहेत. आणि शेअर करा. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब माझ्या सॉरी ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं ना त्यांनी प्लीज आपले जेही व्हिडिओ येतात ना ते लोकांशी शेअर करा, कारण असे शेअर केल्यामुळे लोकांपर्यंत मेसेज पोहोचतील. असे मेसेज जे एखाद्या असते ना, प्रत्येकाची सिच्युएशन नसते ना, प्रत्येक दिवस तर ऊन सावलीप्रमाणे असतो, तर थोडीशी सिच्युएशन अपडाऊन असते किती वेळेला सगळ्यांच्याच लाईफमध्ये असते. तर अशी एखादी सिच्युएशन असेल, एखादा व्यक्ती असा अडकला असेल तर कदाचित आपल्या मेसेजमुळे थोडंसं एक होप मिळेल त्याला, नाही का लाईफमध्ये. तर शेअर याच्यासाठी करायचं असतं की काही छान मेसेज त्यांच्यापुढे पोचल्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये एक चांगला साईन एंजल आणि डिवाइन स्वतः घेऊन येतात. ओके, तर आज मला असे डाउनलोड आलेत की मला तुमचा past, present आणि फ्युचर एनर्जी चेक करायला डिवाइन आणि एंजल बोलत आहेत. तर डेफिनेटली मी करणार तुमच्यासाठी. बघूया तुमच्यासाठी पास्ट तुमचं काय आहे. आता <clears throat> हा मेसेज ज्यांच्याशी रेझोनेट होईल प्लीज त्यांनीच घ्या, म्हणजे ज्यांच्याशी मॅच होईल हा व्हिडिओ किंवा हा मेसेज त्यांनीच घ्या. कारण प्रत्येकाचा पास्ट तसाच नसतो, प्रत्येकाचा प्रेझेंट सध्याचा तसाच नसतो, फ्युचर is आपण कोणीच अजून बघितलं नाही, पण फ्युचरचं कार्ड पण आपल्याला काढावं लागतं. ओके, त्याच्याबरोबर मी तुमचं रिलेशनशिप पण बघेन आणि त्याच्याबरोबर मी तुमचं सक्सेस, ओके, करिअर वाईज पण मी चेक करेन. जसं मी पर्सनल रिडिंगमध्ये घेते ना त्यासारखंच मी तुमच्यासाठी घेईन. हे एंजलचे मेसेज आहेत, डिवाइन मेसेज, युनिवर्सचे मेसेज आहेत. Okay, thank you so much. तर आपण बघूया तुमची पास्ट लाईफ, पहिली सुरुवात बघूया की पास्ट लाईफ तुमच्यासाठी कशी होती.
जे मला व्ह्युअर्स बघतात आहे तर त्यांची पास्ट लाईफ कशी होती? Please provide this message angel and divine, please provide this message की माझ्या जेही व्ह्युअर्स मला आत्ता सध्या बघतात तर त्यांची पास्ट लाईफ कशी होती, त्यांचं <clears throat> past life त्यांची कशी होती. Please provide this message. जेही मला व्ह्युअर्स बघतात आहे तर त्यांची पास्ट लाईफ कशी होती, त्यांच्या पास्ट लाईफमध्ये काही गोष्टी अशा झाल्या होत्या का ज्या त्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. पास्ट लाईफ जेही मला व्ह्युअर्स बघतात आहे तर त्यांची पास्ट लाईफ कशी होती. ओके, राईट. <clears throat> बघा, मी ज्यांनाही आता जेही मला बघत असतील तर ज्यांच्यासाठी आता हा मेसेज रेझोनेट होईल प्लीज त्यांनीच घ्या. मी सुरुवातीलाच बोलले होते. <clears throat> पास्टमधून बऱ्याच गोष्टींचा होप ठेवला होता तुम्ही की गोष्टी तुमच्याप्रमाणे होतील ह्या गोष्टीचा विचार नेहमी तुम्ही करत होता पास्टमध्ये. त्यासारख्या गोष्टी व्हाव्या, माझ्या मनासारख्या गोष्टी व्हाव्या, एक होप नेहमी मनामध्ये ठेवला. बॅलेन्स लाईफला जितका होईल तेवढा करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पास्टमध्ये. ओके, पास्टमध्ये खूप गोष्टी होत्या तुमच्याकडे पण तिथपर्यंत तुम्हाला पोचता आलं नाही. फक्त एक होपच राहिला मनामध्ये, ती गोष्ट तिथपर्यंत पोहोचू शकली नाही तुमच्या थ्रू. ओके, येस, कोणा तिसऱ्यामुळे तुमच्या लाईफ थोडीशी बिघडले गेले पास्टमध्ये असू शकतं, असं कार्ड डेफिनेटली आहे. आणि तुमचा स्वभाव ना खूप शांत आहे, लविंग स्वभाव आहे तुमचा, शांत आहे. कोणाशी जास्त म्हणजे कोणाचं असं काही व्हावं किंवा कोणाला काय असं असं नाही आहे तुमचं. तुमचं एकदम नॅचरल मन म्हणतो ना, नॅचरल सोल नाही का, आत्मा महत्त्वाचा असतो. शरीर काय सगळ्यांसाठीच हे आहे म्हणा, पण आत्मा महत्त्वाचा. त्या सोलवर जर बघायला गेलं, त्या आत्म्याशी जर रिलेटेड बघायला गेलं तर तुम्ही खरोखर खूप चांगले आहात, शांत स्वभावाचे आहात. कोणीतरी तिसरा तुमच्या लाईफमध्ये आल्यामुळे थोडंसं तुमची लाईफ प्रॉब्लेममध्ये आलेलं आहे. पास्टमध्ये बऱ्याच गोष्टींना तुम्ही झेललेलं आहे. I think तुम्हाला माहिती असेल नसेल माहिती नाही, पण तुमच्या पास्टच्या ह्याच्यामध्ये कोणी तिसऱ्याचं इन्वॉल्ड असल्यामुळे थोडीशी लाईफ तुमची अस्ताव्यस्त झाल्यासारखे झाले होते. ओके, आपण बघूया तुमचं प्रेझेंट काय आहे. जेही मला व्ह्युअर्स बघतात आहे यूट्यूबवरचे, तर त्यांचं प्रेझेंट सध्याचं काय आहे, त्याचं प्रेझेंट कसा होता, प्रेझेंट काय आहे आता सध्याचं. Please angel, please provide this message and divine provide this message. तुमचं प्रेझेंट बघूया आपण आत्ता सध्याचा. जे मला व्ह्युअर्स बघतात तर त्यांचा प्रेझेंट कसा होता, सॉरी कसा आहे. जेही व्ह्युअर्स मला बघतायत त्यांचा प्रेझेंट कसा आहे. Okay, right.
आत्ता सध्या काहींची अशी सिच्युएशन आहे का? प्लीज असं काय असेल जर तुमच्याशी हा मेसेज रेझोनेट झाला ना तर डेफिनेटली मला प्लीज जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. काहींची अशी सिच्युएशन सध्या आहे का? डीप सिच्युएशन झालेली आहे, बऱ्याच गोष्टी एन्झायटी तुम्ही तु तुमच्या स्वतःवर घेतलेल्या आहेत, खूप विचार केला आहे तुम्ही, अशा गोष्टींवर विचार केलेला आहे ना, तुमच्या मनात वेगवेगळे विचार पण येत असतील. समजते मी काय बोलते? असे विचार पण तुमचे येत असतील तुमच्या मनामध्ये. सॉरी, आजच्या आत्ताची सध्याची तुमची प्रेझेंटची ही सिच्युएशन आहे, तुमची एनर्जीच हे पकडते तुमची. बघा, ज्यांच्याशी हा मेसेज रेझोनेट होईल त्यांनीच घ्या. ओके, खूप लो फील करताय, खूप गोष्टी टाकून दिल्या, एकटं बसताय, एकट्याच गोष्टी हँडल करताय आणि स्वतःला पूर्ण स्टक करून घेतलं आहे तुम्ही. आत्ता पास्टची तुमची तुमची पास्टची एनर्जीज आत्ता सध्या तरी अशी येते. ओके, एक कार्ड बघूया पास्ट, सॉरी पास्ट नाही प्रेझेंटमधून, सॉरी प्रेझेंटचं आणखीन एक कार्ड काय आहे का? ओ, the टॉवरचं कार्ड. काहीतरी अशी सिच्युएशन आत्ता सध्या असा सडन चेंज तुमच्या लाईफमध्ये आला ना, जो तुमच्यासाठी तुम तुम्हाला जसा हवं होतं तसा नाही आलेला बहुतेक. द टॉवरचं कार्ड तेव्हाच येतं जेव्हा मेजर मेजर चेंज तुमच्या लाईफमध्ये, एक असा चेंज, एक तर तुम्ही तो घेऊन पुढे तरी चालता किंवा तो तुमच्यासाठी नसतो आणि तुम्हाला ना विलाजानं तो स्वीकारावा लागतो तुमच्या लाईफसाठी. प्रेझेंटमध्ये सेम ही सिच्युएशन तुमची झालेली आहे. असं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली झालं आहे आत्ता सध्या पा प्रेझेंटमध्ये की तुम्हाला ती सिच्युएशन तुमच्या हाताच्या बाहेर आहेत काही गोष्टी. ओके, <clears throat> जेही मला व्ह्युअर्स बघतात आहे त्यांचं फ्युचर कसं असेल, कार्ड क्लीन्स करून घेऊया, कारण एन एनर्जीज एक्सचेंज होतात ना, खूप जण व्हिडिओ आपला बघत असतात, एनर्जीज एक्सचेंज होतात. ओके, <clears throat> काय काहींची एनर्जीज हायवर आहे. हां, येस, खूप हायवर आहे. जेव्हा तुम्ही <clears throat> हा जेव्हा व्हिडिओ बघत असाल ना त्यावेळेला तुम्हाला फ्युचरमध्ये काय होणार आहे या थिंकिंगमध्ये जे राहतं ना, हाय लेवलवर कनेक्ट होता युनिवर्सबरोबर. ओके, सो थोडं रिलॅक्स राहा, मेसेज सांगते मी. ओके, थोडंसं रिलॅक्स व्हा, एनर्जीज कूल डाऊन करण्याचा प्रयत्न करा. एनर्जीजचा सगळा खेळ असतो, बाकी काय नाही. एनर्जीज थोड्याशा लो नाही म्हणत आहे, कूल डाऊन ठेवा, स्थिर ठेवा. बघूया फ्युचर तुमच्यासाठी कसं असेल, राईट? जेही मला व्ह्युअर्स माझे बघतायत, जेही यूट्यूबर माझे आहेत, जेही मला माझा व्हिडिओ बघतायत, तर त्यांच्यासाठी त्यांचं फ्युचर कसं असेल प्लीज. Okay, right, okay. काय झाले ना की तुम्ही ना टेन्शनमध्ये आहेत आत्ता प्रेझेंटमध्ये आणि फ्युचरमध्ये सुद्धा ना तुम्हाला काहीतरी गोष्टी ना, काही अशा गोष्टी एन्झायटी होणार आहे, काही अशा गोष्टींचा विचार करतात. मी म्हणते ना, इथं तुम्ही एकटे स्वतः अडकला आहात, एकट्यावर सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, बाह्य गोष्टी, अंतर्मनाच्या गोष्टी अशा एकट्यावर घेतल्यामुळे ना फ्युचरमध्ये सुद्धा काय झालेलं आहे माहीत आहे, एकटाच एकट्याचा रस्ता शोधतात तुम्ही. तुम्हाला कोणाचीच गरज नाही, सगळं सोडून द्यावं वाटते, सगळं ठेव ठेवावं वाटते, मला कोणाची गरज नाही आहे, काय नाही आहे, मी एकटा स्वतः चांगला आहे किंवा मी चांगले आहे असं काहीतरी विचार करतात. हे दोन्हीसाठी मॅचिंग आहे, जे मॅरिड आहेत त्यांच्यासाठीही, जेही अनमॅरिड आहेत त्यांच्यासाठी, आणि कुठल्याही धर्मातून तुम्ही जग जरी बघितलात तरी not problem, सगळ्यांसाठी हा मेसेज आहे. ओके, जर तुमच्याशी हा मेसेज रेझोनेट होत असेल तरच घ्या. ओके, थोडंसं फ्युचरमध्ये पण थोडंसं तुम्ही एकटे चालण्याची शक्यता जास्त वाटते. एकटं जा एकटंच चालणार आहात, एकटंच स्वतःचा रस्ता शोधणार आहात, चांगली गोष्ट आहे, पण एनर्जीच चांगलं ठेवा, राईट. नेहमी थँकफुल राहा प्रत्येक गोष्टीसाठी. कुणी करू अगर नाही करू, तुम्हाला बोलू अगर नाही बोलू कोणती गोष्ट, तुम्ही थँकफुल राहा, ग्रेटफुल राहा, नेहमी स्वतःसाठी राहा. मी नेहमी हेच बोलते, self love is very important in your life. तुम्ही काय करता ना की ज्या बाहेरच्या गोष्टी आहेत ना त्याच्यामुळे तुमची सिच्युएशन अशी तुम्ही स्टक करून घेता ना, त्या विचारांमध्ये, त्या पास्टच्या लाईफमध्ये इतकं तुम्ही राहता ना की तुम्ही स्वतः स्टक होऊन जाता त्या सिच्युएशनमध्ये, तुम्हाला बाहेरच यायचं नसतं. त्याच त्याच गोष्टीमध्ये, त्याच त्याच एनर्जीमध्ये आपला ओरा तयार कसा होतो, मी किती वेळेला व्हिडिओमध्ये सांगितलं, ओरा कसा तयार होतो, आपल्या विचाराने ओरा तयार होतो, वेगळा ओरा तयार होत नाही. आपले विचार जसे असतात ना त्या थ्रू आपला ओरा तयार होत असतो. त्याच्यामुळे मी नेहमी सांगते पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये नेहमी राहा म्हणून. आता फ्युचरमध्ये पण थोडंसं तुम्हाला एन्झायटिंग तुमच्या काही गोष्टी होऊ शकतात असं मला दिसतंय. ओके, थोडंसं पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, मेडिटेशन करा प्लीज. मी सांगते वारंवार, मी सांगत असते, मेडिटेशन करा, थोडासा वेळ द्या, जास्ती नाही, पंधरा एक मिनिटाचं मेडिटेशन करा, शांत बसा, डोळे बंद करा, बघा स्वतः इतकं स्वतःला कोणीच ओळखू शकत नाही, राईट. तुम्ही स्वतःला ओळखाल आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की डिवाइन आणि एंजल तुम्हाला चांगल्याच गोष्टींकडे घेऊन जाणार. बघा तुम्ही, मी तुम्हाला डेफिनेटली सांगते. तुमचं सक्सेस कार्ड आपण बघूया आणि नंतर रिलेशन वाईज. हां, तुमच्यासाठी सक्सेस कार्ड, जेही माझे व्ह्युअर्स आहेत, जे मला बघतात, ओके, तर त्यांच्यासाठी सक्सेस त्यांच्या लाईफमध्ये कसं असेल प्लीज सांगा. त्यांच्यासाठी सक्सेस कसा असेल, करिअर वाईज असू दे, त्यांच्यासाठी सक्सेस कसा असेल. जेही माझे व्हिडिओ बघतात आहे, जेही माझे व्ह्युअर्स व्हिडिओ बघतात आहे, त्यांच्यासाठी सक्सेस त्यांच्या लाईफमध्ये कसं असेल, please provide this message angel and divine, please provide this message. Thank you so much.
ओके, सक्सेस येणार, गुड लक तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतं. ह्या एन्झायटिंग गोष्टीतून जर बाहेर आलं तर डेफिनेटली तुमच्यासाठी गुड लक तुमच्या लाईफमध्ये येतं आहे, हंड्रेड पर्सेंट येतं आहे. आणि फायनान्शियली पण खूप चांगले होणार आहात तुम्ही. ह्याच्या ह्या हे कार्ड खूप छान आहे, wheel of fortune, good luck तुमचा. आणि जो कर्मा, मी म्हणते ना, कर्म चांगलं करत राहा. लाईफ सायकल वेगळं काही नसतं. कर्म जे तुम्ही करताना तेच तुम्हाला येतं. चांगलं केलं तर चांगलं, पुढचं काय बोलायची गरज नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये नाही आहे. <laughs> पण एक सांगते मी, नेहमी चांगलं राहा, नेहमी चांगला विचार करा, चांगल्या गोष्टींमध्ये राहा. ओके, आज एनर्जी कोणाच्या तरी हायमध्ये, थोडंसं हे राहा, एनर्जी खूप हायमध्ये. कारण जेव्हा मी past present आणि future काढायला जाते ना पर्सनलमध्ये, त्यावेळेला एनर्जीज खूप हायमध्ये असतात, कारण तुम्ही पुढचा विचार करता कसं असेल काय असेल ना, याच्यासाठी थोड्याशा हायमध्ये राहतात energies. Okay, thank you so much. आता तुमचं रिलेशनशिप मी बघते, जेही मला व्ह्युअर्स बघतात आहे, प्लीज एंजल, त्यांचं रिलेशनशिप त्यांच्यासाठी कसं असणार आहे. ओके, राईट राईट रिलेशनसाठी दोन्हीही एसचे कार्ड आलेत, मी दाखवते तुम्हाला. ओके, हे पण आणि हे पण, पण ह्याच्यामध्ये थोड्या एनर्जीज बाहेरच्या थोड्याशा ब्लॅक आहेत तुमच्या तुमच्या आजूबाजूला जे रिलेशन वाईज आता जे कार्ड आपण काढले ना त्याच्यासाठी सांगते, तुमच्या एनर्जीज आजूबाजूला तुमचं लक्ष नाही आहे बहुतेक, काही गोष्टींकडे लक्ष नाही आहे. तुम्ही त्याच त्याच विचारांमध्ये त्याच त्याच गोष्टींमध्ये राहताय, त्याच्यामुळे एनर्जीज ना थोड्याशा लो झाल्यात तुमच्या, एनर्जीज ब्लॅक दिसतात आहे तुमच्या. ओरा ठीक करा, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहा, छान छान मेडिटेशन करा, छान छान गाणे ऐका, सॉफ्ट म्युझिक ऐका, ज्याच्यामुळे तुम्हाला छान फील होईल. ओके, रिलेशनसाठी तुमचं चांगलं येतं आहे, फक्त ह्या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये थोडंसं राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अराउंड काही गोष्टी किंवा एनर्जीज थोड्याशा मला वाटतात आहे, अपडाऊन असे वाटतात आहे, थोडंसं लक्ष द्या स्वतःकडे. ओके, एंजल्स तुमच्यासाठी काय मेसेज देतात आहे बघूया. आपण ह्याच्यामध्ये थ्री कार्ड्स काढणार आहोत, कारण आपण जसं की past present and future बघितलं त्या थ्रू परत बघू. एंजल जर आपल्याला म्हटले आणखीन एखादं कार्ड काढायचं असेल तर डेफिनेटली आपण नक्की घेऊया. Okay, thank you so much. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात प्लीज मला कमेंटमध्ये सांगत चला. मला छान वाटतं तुमचे मेसेज जेव्हा मी बघते ना, मला खूप छान वाटतं, आवडतं मला, बरं वाटतं. <laughs> Okay, my dear archangel Chamuel, please provide this message. जेही माझ्या व्ह्युअरसाठी काय मेसेज आहे प्लीज, मी त्यांचं past present and future बघितलं जसं की तुम्ही बोलात, तर प्लीज मला जर प्रोव्हाइड करा मेसेज, त्यांच्या त्यांच्यासाठी काय मेसेज असेल तर प्लीज सांगा. Okay, thank you so much. बघूया तुमच्यासाठी काय मेसेज येतो का आपल्या एंजलकडून. Okay, thank you so much. Angel तुमच्यासाठी काय मेसेज देतात आहे का बघूया, त्यांच्याकडून तुमच्या थ्रू काही मेसेज आहे का, तुमच्यासाठी काही मेसेज आहे का? ओके, Okay, right. Angel तुम्हाला हे सांगतात आहे की आणखीन एक कार्ड काढूया, म्हणजे मी जरा क्लिअर करते. टू कार्ड आलेत आपल्याला, जे पाहिजे होतं त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा एक कार्ड आलं आहे, काय हरकत नाही आहे. Wow, yes, thank you so much. Yes, listen to your intuition. Intuition म्हणजे स्वतःचं मन तुमच्यासाठी काय म्हणते ना ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष द्या. लोक काय म्हणतात आहे, लोकांचा काय विचार आहे, ते तुमच्यासाठी काय विचार आहे, नथिंग. विचार करू नका. तुम्हाला काय वाटतं हे विचार करा. काही गोष्टी जशा ह्या कार्डमध्ये तुमच्या एनर्जीज आल्या होत्या की तुमची एनर्जीज अशी झाली होती, लो फील करत होता तुम्ही, बाह्य ह्याच्यावरचा जो विचार करता ना त्याच्यामुळे आंतरिक ह्याच्यावर पूर्ण लो होत आहे आणि ती सिच्युएशन तुमची होते. तर तुम्हाला एंजल्स साईन देतात आहे, एक परफेक्ट साईन आहे हा. एंजल कार्ड म्हणजे असं काही हे नाही आहे. एंजल कार्ड म्हणजे परफेक्ट साईन, तुम्हाला ज्या थ्रू तुम्हाला पाहिजेत ना तसे साईन ते तुम्हाला देतात. तुमचे इंट्युशन, तुमचं जे मन तुम्हाला काय बोलतं ना, प्लीज त्याच्याकडे लक्ष द्यायला एंजलने सांगितले. आणि तुमचे मन जे तुमच्यासाठी बोलतं ना तेच करा. लोक काय बोलतात आहे, लोक काय विचार करतात आहे, नथिंग. तुमच्यासाठी लोक येणार नाही आहेत. तुमचं आयुष्य तुम्हाला लढायचं आहे, तुमचं आयुष्य तुम्हाला उभं करायचं आहे, तुमचं करिअर उभं करायचं आहे, तुमचं रिलेशनशिप, तुमची फॅमिली तुम्हाला हे करायचं आहे. त्याच्यामुळे इंट्युशन, तुमच्या स्वतःचा मनाचा विचार करा, त्याच्यावर काम करा आणि तेच ऐका जे एंजल तुम्हाला सांगतात आणि ते म्हणजे तुमच्या मनाचा आवाज ऐका. ओके, सरळ सरळ एंजल तुम्हाला सांगतात आहे. तुम्ही कोणासाठी प्रेयर केली असेल की हेल्थ चांगली व्हावी, मग घरात घरात कोणी असेल त्यांच्यासाठी प्रेयर केली असेल किंवा स्वतः तुमच्यासाठी की मी ह्या एन्झायटिंग गोष्टीमधून बाहेर निघतो, त्याच्यामधून री तुमची हेल्थ ना हळूहळू आता सुधारणार, तुम्ही चांगल्या गोष्टींमध्ये येणार आहे, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये येतात आहे. सा साईन दिलं आहे एंजलने, स्वतः तुम्हाला तो साईन दिला आहे की काही चांगल्या गोष्टींमध्ये तुम्ही डेफिनेटली आता येणार आहे. डेफिनेटली आता हळूहळू तुम्ही वर्क करताय त्याच्यावर आणि त्याच्यामध्ये तुम्ही येणार आहे. बी असर्टिव्ह. सगळं हातात घेऊ नका की मी सगळं ठीक करेल, मी सगळं छान करेल, मला सगळं जमेल. नको, काही गोष्टी सोडून द्या, let go करा आणि एंजलवर सोडून द्या. एंजल पूर्णपणे तुमच्या सुरक्षतेसाठी थांबलेले आहेत आणि तुमची सुरक्षा ते डेफिनेटली करणार आहात. पण एंजल हेच म्हणतात आहे की काही गोष्टी स्वतःच्या अंगावर घेऊ नका, ओढून घेऊ नका काही गोष्टी ज्याच्यामुळे तुम्हाला तो त्रास होईल. तर तसं काही प्लीज करू नका. एंजल स्वतः तुम्हाला हे साईन देतात आहे. ते असं सांगतात आहे थोडासा वेट करा, थोडंसं वेट करायला लागलं तरी चालेल, पण तुमच्या थ्रू जास्त ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करू नका की मी करेल, माझ्या पद्धतीने होईल, तर तसं करू नका. कदाचित गोष्टी बिघडल्या जातील, त्याच्यासाठी एंजल तुम्हाला सांगतात आहे थोडासा वेट करायला सांगतात आहे, थोडंसं थांबायला सांगतात आहे. ही योग्य वेळ नसेल असं I think angel असं वाटत असेल, योग्य टाईम नसेल असं वाटत असेल. आपण आणखीन एक कार्ड घेऊया एंजलचं. हेल्पफुल पीपल, मी म्हणते ना थोडंसं असं सांगतात एंजल, जे योग्य व्यक्ती आहेत ना तुमच्या लाईफमध्ये, जे चांगले ओके, जे चांगले लोक आहेत ना त्यांची मदत एंजल तुम्हाला घ्यायला सांगतात, पण जे चांगले आहेत, जे तुमच्यासाठी चांगला विचार करतात अशा लोकांचीच मदत घ्या, असं एंजल तुमच्यासाठी एक साईन देतात आहे, एक मॅसेज देतात आहे. एंजल सांगतात आहे की बिंदास्त त्यांची मदत घ्या, त्यांच्या पुढे थोडंसं व्यक्त व्हा, पण त्यांच्याच पुढे व्हा जे डेफिनेटली तुमच्या मनाचा आवाज आणि अंतर आवाज तुमचा खूप छान पद्धतीने समजतील आणि त्यांना कळेल तुमचं म्हणणं काय आहे, बोलणं काय आहे, हे ज्यांना समजेल त्यांच्याशीच व्यक्त व्हा. बघा मी बोलते ना, एंजलने मला स्वतः आत्ता साईन दिला की आणखीन एक कार्ड मी काढावं आणि ट्रस्ट ठेवा. बघा मॅजिक आहे. ट्रस्ट ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर सेल्फ लव्ह करा, विश्वास ठेवा, सगळं ठीक करणार एंजल. हा खूप मोठा साईन आहे हा तुम्हाला. हे काही साधं नाही आहेत कार्ड की तुम्हाला असं आलं नाही आहे. हे खूप जबरदस्त तुमची एनर्जी जर इथं कनेक्ट जर झालेली असेल ना, खूप मोठा साईन तुम्हाला एंजल स्वतः देतात आहे की मेडिटेशन करा, स्वतःला वेळ द्या, सेल्फ लव्ह करा, ट्रस्ट ठेवा स्वतःवर, थोडंसं शांत राहा आणि बघा काय गोष्टी चुकल्यात, काही गोष्टी बरोबर करायच्यात, कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत लाईफसाठी त्याच गोष्टी घ्या आणि त्याच गोष्टींवर काम करा, त्याच गोष्टी पुढे घेऊन चला. ज्या गोष्टी तुमच्यासाठी एन्झायटिंग आहेत, ज्याच्यामुळे त्रास होते, ज्याच्यामुळे तुम्ही भावनिक लेवलवर लो झालेला आहात, त्या गोष्टी let go करा, सोडून द्या. नाही आहे म्हणा, आपल्या लाईफसाठी योग्य नाही आहेत म्हणा, एंजलने आपल्याला नाही आहेत त्या दिलेल्या, एंजल असं सांगते वेट करा, तर वेट करा, योग्य वेळेवर त्या डेफिनेटली तुमच्याकडे येतील, तुम्हाला नक्की ते भेटतील. त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका आणि ट्रस्ट स्वतःवर ठेवा. व्हेरी इम्पॉर्टंट is trust. स्वतःवर विश्वास ठेवणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. एंजल तुम्हाला तेच सांगतात आहे, स्वतःवर विश्वास ठेवा, सेल्फ लव्ह करा आणि स्वतःवर खूप खूप प्रेम करा. कारण लोकांना काय आहे, आपण किती जरी लोकांसाठी केलं ना तरी लोकांना ते म्हणतो ना आपली फिलिंग, आपलं मन काय ते एवढं समजणार नाही, पण आपल्या स्वतःची काय आपण आहोत हे जेव्हा ओळखू ना त्यावेळेला खरोखर आपण ट्रस्ट करावे इतकं आपण स्वतःसाठी पण खरे राहतो. त्यामुळे प्लीज स्वतःवर विश्वास ठेवा, ट्रस्ट ठेवा, एंजल सगळ्या गोष्टी ठीक आणि छानच करणार तुमच्या लाईफमध्ये. ओके, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला छान वाटतं तुमचे मेसेज वगैरे ऐकून, वाचून सॉरी, आणि बरं वाटतं मला. आणि असेच छान छान मॅसेज मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा आणि सांगा मला कसे वाटतात आहे. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जेवढे होतील तेवढे भरपूर लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असे मॅसेज त्यांच्या थ्रूही पोचतील. आणि प्लीज सांगा ज्यांच्याशी जर हे past present आणि future आणि प्लस तुमचं जे मी काही कार्ड एनर्जीज बघितल्या ते तुमच्याशी सूट होत असतील तर प्लीज डेफिनेटली मला नक्की नक्की मेसेज करा. Okay, thank you so much.